आम्ही आलो आहोत उल्हासनगर महानगरपालिका कार्यालय या ठिकाणी. आज 14 ऑक्टोबर रोजी उल्हासनगर महानगरपालिकाचे जे कर्मचारी आहेत त्यांना सानुग्रह अनुदान याबाबत आयुक्त मॅडम यांनी बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीला समस्त युनियन पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिनिधी उपस्थित होते. तर आपल्यासोबत आहेत उल्हासनगर महानगरपालिका कामगार नेते दिलीप थोरात साहेब. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. साहेब, आज उल्हासनगर महानगरपालिका कार्यालयामध्ये सानुग्रह अनुदानाबाबत जी चर्चा झालेली, बैठक बोलावली होती, तर त्याच्यामध्ये काय निष्कर्ष निघाला, काय सांगाल?
आज आम्ही माननीय आयुक्त महोदयांच्या पत्राने आज मीटिंग सर्व युनियनच्या लागल्या होत्या. सर्व कर्मचारी हिताच्या संदर्भात सानुग्रह अनुदानाची बैठक व्हायला पाहिजे आणि ती ताबडतोब व्हावी अशी संघटनेची सगळ्यांची विनंती होती. परंतु आज मीटिंग लागल्या लागल्या एक अर्धा ते एक तास संघटना आणि प्रशासन थोडंसं चाललं, 19-20 19-20 चालू होतं. आम्ही सगळ्यांनी वीजची मागणी करत होतो, परंतु कुठेतरी मागच्या वेळेला 17,000 सर्व कर्मचाऱ्यांना दिले होते प्रशासनाने. या वेळेला 18,000 रुपये प्रशासनाच्या वतीने जाहीर केलेले आहे. त्यामुळे त्या प्रशासनाचे आम्ही माननीय आयुक्त मॅडम, माननीय अतिरिक्त आयुक्त, माननीय उपायुक्त मुख्यालय, माननीय सहाय्यक आयुक्त आणि प्रशासनातील सर्व अधिकारी आणि संघटनेचे देखील या ठिकाणी ज्या संघटनेने फार प्रयत्न केले, संघटनेने प्रयत्न करून कर्मचाऱ्यांच्या हितासंदर्भामध्ये जे प्रयत्न करतात त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे देखील आम्ही संघटनेच्या वतीने आभार मानलेले आणि आम्ही प्रशासनाचे देखील मी मनसे संघटनेच्या वतीने मी आभार मानतोय.
मनसे युनियन कामगार नेता दिलीप थोरात साहेब यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मॅडम तसेच संबंधित अधिकारी यांचे आभार व्यक्त केलेले आहे. परंतु जेव्हापासून मनीषा आव्हाळे मॅडम यांनी आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आलेले आहेत तेव्हापासून पाहतो की कामगार हितांसाठी भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत. परंतु आता काही समस्या कर्मचाऱ्यांवर असे निर्माण झालेले आहेत की त्या कर्मचाऱ्यांना सकाळी 6ची ड्युटी केलेली आहे आणि 6च्या ड्युटीमुळं जर उल्हासनगर कॅम्प नंबरमध्ये 5 नंबरमध्ये राहणारा कामगार महिला किंवा पुरुष तो जर बिर्ला गेट 1 नंबरला जर कामाला येतो तर त्याला सकाळी बसची सुविधा नसते, त्यांना रिक्षाची सुविधा नसते, सकाळी येताना कुत्रे भुंकतात, त्यांना त्रास होतो, अशाही तक्रारी कामगारांच्या आलेल्या आहेत. तर आपण थोरात साहेब यांच्याकडे त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आता बघा, दिवाळीच्या सुट्ट्या लागतील. दिवाळीची सुट्टी झाल्या झाल्या ह्या विषयावर पहिला मुद्दा हा माझा असेल की 6ची जी ड्युटी आहे ती कशी रेग्युलर 7ची होईल. सफाई कर्मचाऱ्यांना जो त्रास आहे तो जाणून घेतलेला आहे. हा त्रास कमी करण्याचं काम आमच्या माध्यमातून आता एवढंच बोलेल की आता येणारी दिवाळी आहे ही 18,000 त्यांना आपण प्रशासनाने जाहीर केलेला आहे. त्यामुळे आपण सर्व प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिवाळी सुखासमाधानाची भरभराटी जावं हीच मनसे संघटनेच्या वतीने मी त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहितीबद्दल धन्यवाद.
जे थोरात साहेबांनी सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांचं जे पुढील कार्य आहे, पत्रव्यवहार आहे, ते नक्कीच करणार आहेत असे त्यांनी आश्वासित केलेलं आहे जनहित न्यूज महाराष्ट्राला. आम्ही उल्हासनगर महानगरपालिकेच्या कार्यालयात आहोत आणि त्यांच्याशी चर्चाही केलेली आहे आणि बरेचसे संबंधित कर्मचारी भेटले, तेही आनंदित आहेत आणि मनसे युनियन संघटना, समस्त युनियन संघटनाही मनीषा आव्हाळे मॅडमच्या ह्या ज्या कौतुकास्पद कार्याला, म्हणजे ज्यांनी 18,000 कर्मचाऱ्यांना जे सानुग्रह वेतन, सानुग्रह अनुदान हे मंजूर केलेलं आहे, त्याबद्दल सर्व कर्मचारी वर्ग, युनियन संघटना यांनी त्यांचा आभार व्यक्त केलेला आहे.